बघा, म्हणता म्हणता आता श्रावणाचा चौथा सोमवार आहे. येत्या सव्वीस तारखेला गोकुळाष्टमी पण आहे. श्रावणातला चौथा श्रावणी सोमवार आहे. आणि मला कमेंट आलेला आहे की ताई, या पहिलेचे जे श्रावण सोमवार आहे ते काही कारणामुळे करता आले नाही किंवा एखाद दुसरा आमच्याकडून चुकला असेल तर आपण या चौथ्या आणि पाचव्या श्रावणी सोमवारला सुद्धा सेवा करू शकतो. आणि या चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे जवसाची, तर एकवीस जवसांचा सुद्धा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आणि चौथ्या श्रावणी सोमवारला तुम्ही अशाच प्रकारे महादेवाच्या शिवलिंगावर, पिंडीवर तुम्ही अभिषेक करा, पूजा करा की जेणेकरून श्रावण महिन्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्रावण महिन्याचे तीन सोमवार झाले आणि आता हा चौथा सोमवार आहे. तर जर तुम्ही तीन सोमवार काही व्रत वगैरे करू शकले नसाल तर चौथ्या श्रावणी सोमवारी तुम्ही पूजा करू शकतात. आता बघा, श्रावणी सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, मी या पहिले पण सांगितलं, परत एकदा सांगते, नीट ऐका. सकाळी लवकर उठून झाल्यानंतर आपल्याला शक्यतो या दिवशी पांढरे वस्त्र घाला. काळे वगैरे अगदी डार्क कलरचे, डार्क निळा असे कपडे घालू नका. यानंतर पांढरे वस्त्र शक्यतो घालण्याचा प्रयत्न करा. आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, घराबाहेर रांगोळी काढा. जेवढं घर छान प्रसन्न ठेवता येईल तेवढं ठेवायचं. आणि मुख्य दरवाजा तर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे मुख्य दरवाजाला छान पुसा, त्याच्यावर स्वस्तिक काढा. आणि यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. दर देवपूजा झाल्यानंतर मग आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करायचा असतो. शिवलिंगाचा अभिषेक जमल्यास सकाळी करा, ताई जॉब असतो वगैरे जमत नाही, संध्याकाळी केलं तरी चालेल, पण महिलांनो कृपया करून चुकवू नका. सगळ्या दादांना पण सांगते, असं नाही की शिवलिंगाचा अभिषेक वगैरे आपण फक्त स्त्रिया करू शकतो, कोणीही करू शकतं. तर शिवामूठ जी आहे तर ती जवसाची आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की आपल्याला पहिले शिवपूजन कसं करायचं आहे. शिवलिंग जे आहे तुमच्या देवघरातली पिंड, आणि बघा शिवलिंग नसेल तर महिलांनो घ्या, अजून पण श्रावण महिना संपलेला नाही. श्रावणातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे, शुभ आहे, त्यामुळे श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही शिवलिंग देवघरात स्थापित करू शकतात. आणि महादेवांची सेवा आपल्याकडून होते आणि महादेव हे भोलेनाथ आहे. आपल्या इच्छा प्राप्तीसाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांची सेवा झालीच पाहिजे. तर त्यामुळे शिवलिंग नसेल तर प्लीज ते तुम्ही स्थापित करा. मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून पण तुम्हाला मिळेल किंवा तुम्ही तुमच्याजवळ मिळालं तिथून पण घेऊ शकतात. मी हा एक जस्ट तुम्हाला ऑप्शन दिला आहे, ठीक आहे. तर आता बघा, तुम्हाला शिवामूठ पण अर्पण करायची. तर प्रत्येक सोमवारी आता पूजा कशी करतात, तर शिवलिंगाला तुम्हाला तामणामध्ये ठेवायचं आहे. पहिले धूप दीप अगरबत्ती लावून घ्या आणि त्याच्यानंतर शिवलिंगाचं जे मुख आहे तर ते शक्यतो उत्तरेकडे उत्तरेकडे ठेवायचं आहे. आणि कंटिन्यू तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पहिले अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस दुधाने, परत अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. पिंड तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे त्यानंतर पिंड तुम्ही एका सोमवारी एका ता तामणामध्ये, पाटावर किंवा देवघरच त्या देवघरामध्येच त्या ठिकाणी जिथे तुम्ही शिवलिंग ठेवता तर तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तीन बोटांनी शिवलिंगाला भस्म लावायचं आहे आणि त्यानंतर धोत्र्याचं फळ, बेल, बेल तर व्हायचेच आहे, काही नाही मिळालं तरी बेलाचं पान, एक तरी पान आणि पांढरे फुलं हे शिवलिंगावर अर्पणच करायचे आहे. या व्यतिरिक्त बघा तुम्ही धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ अर्पण करू शकतात, शमी अर्पण करू शकतात, गोकर्णीचं फूल अर्पण करू शकतात, कण्हेराचं फूल अर्पण करू शकतात. यातलं तुम्हाला जमतील ते, पण बेलपान तर अर्पण करायचंच आहे आणि पांढरं कोणतंही फूल, ठीक आहे. यानंतर नैवेद्य म्हणजे तुम्ही दूध साखर जरी ठेवली, एखादं फळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर शिवामूठ अर्पण करायची. शिवामूठ म्हणजे आता जवसाची आहे, जवस घ्यायचं आहे. जवस मी दाखवते कसं असतं. जवस उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, त्याच्यावर थोडंसं एक थेंब दोन थेंब पाणी टाकायचं आहे, थोडं ओलं करायचं आहे आणि शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करायची. ते म्हणताना, शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा, असं तुम्हाला तीन वेळेस करायचं आहे. कळालं शिवामूठ कशी अर्पण करता? आणि त्याच्यानंतर तुम्हाला एकवीस जवसाचा उपाय उपाय करायचा आहे. बघा शिवामूठ वेगळी झाली आणि नंतर एकवीस जवस घ्यायचे आहे, व्यवस्थित घ्या, अखंड घ्या, तुटलेले वगैरे घेऊ नका. एकवीस जवस उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे, कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, स्क्रीनवर मी देते, माता लक्ष्मीचा हा मंत्र आहे. आणि त्याच्यानंतर ते एकवीस जवस पण तुम्हाला कमलात्मक मंत्र तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे, ठीक आहे. एकवीस जवस आणि सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून ते जवस नंतर शिवलिंगावर अर्पण करायचे. असं अगदी सोपा हा उपाय आहे. पण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, असलेली लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, बघा लक्ष्मी चंचल असते, आज आहे उद्या नाही, तर त्याच्यामुळे आपलं आणि फक्त पैसा म्हणजे धन नसतं, आपलं शरीर हे सुद्धा धन असतं. तर सगळं काही आपल्या घरामध्ये आयु आरोग्य सगळं अगदी स्टेबल राहण्यासाठी, त्यामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते आणि महादेवांची आरती तुम्हाला करायची आहे. यासोबतच बघा शिवलीलामृत मधला तुम्ही अकरावा अध्याय, त्याच्यानंतर द्वादश ज्यो ज्योतिर्लिंग स्तोत्र, शिवस्तुती, महादेवांची आरती, हे सगळं नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. शिवलीलामृत ग्रंथ फक्त वेगळा असतो, तर हे तुम्हाला वाचायचं आहे. वेळ मिळेल तसं वाचा किंवा तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरीसुद्धा चालेल. आणि बघा सेवा या महिन्यामध्ये आत्तापर्यंत काही केली नसेल ना महिलांनो, तरी आत्ता केली तरी हरकत नाही आहे, करा. ह्या महिन्यातला प्रत्येक दिवस शुभ आहे. कमीत कमी सोमवारी, हे दोन सोमवार उरलेले तुम्हाला दोघांनी जमले पण एका सोमवारी तरी तुम्ही अशी पूजा करा. हे बघा आपल्याला कारणं खूप असतात, नसेल करायचं ना आपल्याला मागे खूप कारणं आपल्याला सांगता येतात, पण करायचं असेल ना मग आपण ते कसं पण जुळवून आणतो. तर त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. आणि रुद्रयंत्रावर रुद्राभिषेक करून त्याचं तीर्थ जर तुम्ही घरातल्या हट्टी मुलांना, हट्टी तापट मुलांना, चिडचिड करणाऱ्या मुलांना, घरातल्या व्यसनी लोकांना जर दिलं तर त्यांच्यामध्ये शंभर टक्के बदल झालेला तुम्हाला दिसून येतो. त्यांच्यात काहीतरी चांगले बदल होत आहे हे तुम्हाला दिसून येईल. आणि बघा दान करा, दानाला तर खूप महत्त्व आहे. दान या दिवशी झालंच पाहिजे. दान बघा तुम्ही काही तुम सत्पात्री दान करा, ज्याला गरज आहे त्याला दान करा.
तुमच्या मनावर आहे. अन्न, वस्त्र काहीही तुम्ही दान करू शकता, चपला दान करू शकतात, पण दानाला खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे पितृ प्रसन्न होतात. आणि यासोबतच राहिला प्रश्न की पूजेचं विसर्जन ताई कधी करायचं? दुसऱ्या दिवशी फुलं वगैरे सगळं आपल्याला निर्मलात टाकायचं आहे. शिवलिंगाला हात जोडून नमस्कार करून एकदा क्षमा प्रार्थना की देवा, साध्या भोळ्या मनाने मी पूजा केलेली आहे, यामध्ये काही चूक झाली असेल तर माफी असावी, असं म्हणून शिवलिंग उचलून त्या जागी ठेवायचं आहे आणि तो नैवेद्य प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे. तर अशी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला शिवलिंगाची ही पूजा करायची आहे चौथ्या श्रावण सोमवारी. शिवामूठ आहे जवसाची, नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.